ऑफिशियल टाइम ऑफ घेतलाय. त्यानंतर अध्यक्षांना विनंती करतोय की नवनिर्वाचित नगरसेविका सौ साक्षीताई पाबरेकर यांचं स्वागत करायचं आहे पुष्पगुच्छ आणि शाल देऊन.
हे बघ.
नवनिर्वाचित नगरसेविका राष्ट्रवादी काँग्रेस.
हॅलो, कुठं आहेस?
कार्यक्रमाचे अध्यक्ष मयूरजी रटाटे यांच्याकडून स्वागत करण्यात येत आहे.
अरे इथं लाईव्ह करायचं, लाईव्ह. तुला बोलवतोय शिवादा.
कुठं आहे तो?
लवकर ये, लवकर. कुठं आहेस तू?
चढत गेलाय तो सुशांत, हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु रिकामे असते आपल्या तंबूत दाखल.
कुठं आहेस तू? नाही, कुठं आहेस तू? लवकर ये.
त्यांना प्रत्युत्तर तनुज गुरव. त्यानंतर
इकडे.
सुप्रियाताई चोगले, भारतीय जनता पार्टी यांचं स्वागत करतील
इथे क्लिक केलंस ना, वरती नाव त्याच्यावर क्लिक करायचं, कट करायचं, इकडचा टीमचं नाव टाकायचं.
मयूर रटाटे.
हे चेंज करायला समजेल ना?
हो.
इथे क्लिक केलंस ना, म्हणजे वरच्या टीमची कोणी आहे ना, त्या टीमचं नाव कट करशील ना, तर दुसऱ्या टीमचं नाव क्लिक कर.
वेळात वेळ काढून या स्पर्धेला उपलब्ध झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Do or die, करूया मरूया इराद्याने चढत जात तो अमोल. अमोलच्या समोर आहे तो 7चा डिपेंड, 7 विरुद्ध 1, बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. Do or डायची चढाई, परंतु सुंदर डिफेंडचं काम पाहायला मिळतोय अनिकेत आणि त्याच्या साथीदारांकडून. सुंदर पकड, गुण मिळतोय तो शिवशंभो संघाला. पहिल्या गुणाचा मानकरी ठरतोय तो शिवशंभो श्रीवर्धन हा संघ. त्यांना प्रत्युत्तर पारस. Do or die, करूया मरूया इराद्याने चढत जातोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. छान सुंदर डाव्या कोपऱ्यातून मधल्या कोपऱ्यात चंचल चलक चप्पल, बोनस गुण मारण्याचा प्रयत्न आणि bonus plus 2 point, super raid. Super raid केले आपल्या संघासाठी पारस यांनी. त्यांना प्रत्युत्तर ओमकार. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा तनुज. तनुज गुरव त्याच्या समोर आहे तो. 4चा डिपेंड, 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती गावदेवी रेडर्सच्या अंगणात. पाहूया उजव्या कोपऱ्यातून मधल्या कोपऱ्यात चंचल चलाक चपळ अशी चढाई पाहायला मिळते.
संत गतीने खेळ करतोय तनुज. रिकाम्या असतात आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर ओमकार रोटकर. 10 नंबरची जर्सी परिधान केलेला एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याची गणना केली जाते असा हा खेळाडू त्याच्या समोर येतो. 7चा डिपेंड. आपल्या संघाचे 3 हिरे मैदानाबाहेर बसलेत याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. आणि यशस्वी चढाई, 2 गुणांची कमाई करून दिली आपल्या संघासाठी. अनिकेत आणि माळी याला बाद करण्यात यशस्वी ठरतात. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पारस. पारसच्या समोर आहे तो 6चा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. छान सुंदर डाव्या कोपऱ्यात हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न. छान सुंदर चढाई पाहायला मिळते ती पारसची, ज्यांनी एकाच चढाईत सुपर हिट केले होता असा हा खेळाडू. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओमकार, ज्याच्या चढाई आपल्याला वारंवार पाहायला मिळतील असा हा खेळाडू. 5 विरुद्ध 1 अशी लढत. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पारस. विनंती करतोय सुरेशजी साखरे यांना की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. चढावर गेलाय तो पारस. पारसच्या समोर आहे तो 6चा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. आता मात्र पारसला बाद करण्यात यशस्वी होत आहेत. अमोल आपल्या संघाला गुण मिळवून देतोय, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओमकार, ज्याच्या चढाई आपल्याला वारंवार पाहायला मिळतील. 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती शिवशंभूच्या अंगणात. 4 विरुद्ध 1 चंचल चालक चपळ अशी चढाई पाहायला मिळते. हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु स्वयंचित होतोय तो ओम, बाद होतोय. त्यांना प्रत्युत्तर तनुज. तनुजच्या समोर आहे तो 7चा डिपेंड, 7 विरुद्ध 1 अशी लढत गावदेवी रेडर्सच्या अंगणात. छान सुंदर चढाई पाहायला मिळते. संत गतीने खेळ करतोय तनुज. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओमकार, ज्याची चढाई आपल्याला वारंवार पाहायला मिळते असा हा खेळाडू. ओमकार विनायक गोविलकर कुंभारवाडा यांच्याकडून मंडळाला 1000 रुपयाची देणगी प्राप्त झाले. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे.
त्यांना प्रत्युत्तर तनुज. पाहूया 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. तनुज आपल्या संघाचे काही हिरे मैदानावर बसले त्याची जाणीव ठेवून खेळतोय.
होतच कुठं लागते
अरे बॅटरी द्यायला गेले.
आणि सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंतचा गुणफलक दोन्ही संघ बरोबरीत 4-4. चालू सामना संपल्यानंतर लगेचच होणारा सामना गावदेवी वडवली विरुद्ध शिवराजी. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. चालू सामना संपताच लगेचच आपला सामना खेळवला जाईल.
नशीब हाफ टाइमला आलास, मला माहित नव्हतं, मी तसाच ठेवणार होतो.
ही कुठले इकडे कुठले आहे?
Wadavali riders, raider, raiders,
Wadavali आहे ना ते रेडर्स का?
Wadavali raiders, Gavdevi Wadavali
विश्रांतीनंतर सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो तनुज. तनुजच्या समोर आहे तो 7चा डिफेन्स, 7 विरुद्ध 1 अशी लढत. दोन्ही संघ विश्रांतीपर्यंत बरोबरीत. पाहूया 7 विरुद्ध 1 आपल्या संघाला गुण मिळवून देईल का तनुज. आणि सुंदर पकड,
इकडे कुठले आहे? शिवशंभू ना?
हे शिवशंभू लावलं.
गुण मिळतोय तो रायडर संघाला. त्यांना प्रत्युत्तर ओमकार. 2 विरुद्ध 1 सुपर टॅकलची संधी आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का ओमकार. सुपर टॅकल करण्यात शिवशंभो यशस्वी होईल. पाहूया
चार कोणाचे? शिवशंभू किती?
उत्कृष्ट चढाई, 1 गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर सिकंदर. सिकंदरच्या समोर रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर अमोल. 1 विरुद्ध 1 अशी लढत. ऑल आउट होतोय तो शिवशंभू हा संघ. ऑल आउट म्हणजेच कबड्डीत ऑल इन असा होतो. चढत जातोय तो पारस. पारसच्या समोर आहे तो. 7चा डिफेन्स, 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. आपल्या संघावर एक गुणाचा बोजा याची जाणीव ठेवून खेळतोय. आणि उत्कृष्ट पकड, गुण मिळतोय तो गावदेवी रेडर्स संघाला. आमच्या मंडळाला श्री गणेश क्रीडा मंडळ गणेशाळी यांच्याकडून 1000 रुपयाची देणगी प्राप्त झाली. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं जाहीर केलेत. गुणफलक 10-4. विश्रांतीपर्यंत 4-4 असा गुणफलक होता, परंतु विश्रांतीनंतर 6 गुण मिळवले ते गावदेवी रेडर्स या संघाने. अमोल रिकाम्या असतात तंबू दाखल त्यांना प्रत्युत्तर अनिकेत. अनिकेतच्या समोर आहे तो. 7चा डिपेंड, 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. आपल्या संघावर एक लोणाचा बोजा याची जाणीव ठेवून खेळतोय आणि यशस्वी चढाई, एक गुणाची कमाई, एक गुणाची कमाई करून दिली आपल्या संघासाठी. टाइम अप घेतलाय तो गावदेवी रायडर्स संघाने. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. सागरजी गुरव यांना सुद्धा विनंती करतो आपण व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचं आहे. चढार गेलाय तो ओमकार, ओमकारच्या समोर आहे तो. 7चा डिपेंड, 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं जाहीर केलेत. स्वतःकडे खेळ करून रिकाम्या आपल्या तंबू दाखल त्यांना प्रतिउत्तर पुन्हा एकदा अनिकेत. अनिकेतच्या समोर आहे तो. 6चा डिपेंड, 6 विरुद्ध 1 बोनस गुण ऑन आहे. एक गुणाची कमाई केली. सुंदर चढाई अनिकेतची, आपल्या संघाला गुण मिळवून दिलाय त्यांना प्रत्युत्तर अमोल. साजेश भाटकर आणि अजय चव्हाण यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. चढार गेलाय तो अमोल. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. आणि सुंदर पक्कड पाहायला मिळते, सुंदर पक्कड.
तो लॉट आहे ना, लॉट दाखव. असा राऊंड बघ.
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढावर जात आहे तो अनिकेत, ज्यांनी या सामन्यात खरोखर रंगत आणले असा हा खेळाडू अनिकेत. त्याच्या समोर आहे तो 4चा डिफेन्स, 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे. पाहूया.
पुढचा बघ राऊंड.
आणि वडवली. आणि वडवली.
रिकाम्या असता तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर. 6 नंबरची जर्सी परिधान केलेला रोडकर. रिकाम्या असता तंबूत दाखल. टाइम अप घेतलाय तो शिवशंभो संघाने. चला, विनंती आहे शिवराजे आणि गावदेवी वडवली दोन्ही संघांना विनंती आहे की आपण तयार राहायचंय. सिद्धेश रोडकर यांना ग्रीन कार्ड देण्यात आलेलं आहे. सामना चालू असताना बाहेरून बोलू नये. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. सेकंड रेड आहे. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. चढत जातोय तो अनिकेत. अनिकेतच्या समोर आहे तो 4चा डिफेन्स, 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे. आणि सुंदर पकड पाहायला मिळते ती गावदेवी रेडर्स संघाकडून. ऑफिशियल टाइम अप घेतलाय. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जातोय सुशांत.
आणि सुंदर पकड पाहायला मिळते ती शिवशंभो संघाकडून. सामन्याला खरोखर रंगत येते. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा पारस. 4 विरुद्ध 1 अशी लढत. आणि रायडर आउट. गुण मिळतोय तो गावदेवी रेडर्स संघाला. टाइम ऑफ घेत सुंदर प्रयत्न होता पारसचा, परंतु अपयशी ठरला. टाइम ऑफ ओव्हर झालेत. चढत जातोय तो ओमकार. ओमकारच्या समोर आहे तो 6चा डिपेंड. निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न ओमकारसाठी. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर अनिकेत. अनिकेतच्या समोर आहे तो 5चा डिपेंड. 5 विरुद्ध 1 अशी लढत आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? सामना संपलाय, सामना जिंकलाय तो गावदेवी रेडर्स संघाने. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. स्पर्धेत सहभाग घेतला शिवशंभो संघाने, त्या संघाचा हार्दिक आभार. विनंती करतोय साजिदजी भाटकर, अक्षय अजयजी चव्हाण यांना की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. सागर गुरु, आपण सुद्धा व्यासपीठावर जायचंय.
आपला हे वडवली आहे.
चला, शिवराजे आणि गावदेवी रेडर, गावदेवी वडवली दोन्ही संघांनी त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
विशालला घाबरलेले.